संत गाडगेबाबा ज्येष्ठ नागरिक मंडळाच्या वतीने एक माहे ते एक जुलै मध्ये वाढदिवस असलेल्या ज्येष्ठ नागरिकांचा सामूहिक वाढदिवसाचा कार्यक्रम रविवार दिनांक तीस जून रोजी हनुमान मंदिर, विद्युत नगर, व्हीएमई रोड, अमरावती येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी आमदार सुलभा खोडके यांनी कृतज्ञता व्यक्त केली.
ज्येष्ठ नागरिक हे घरातील अडगळ नसून राष्ट्राची संपत्ती आहे. त्यामुळे ज्येष्ठ नागरिकांना सन्मानाने जगविणे, त्यांचा न्याय अधिकाराचे रक्षण करणे व त्यांना सामाजिक सुरक्षा बहाल करणे असे शासनाचे धोरण आहे. या धोरणाअंतर्गत ज्येष्ठ नागरिकांचा प्रत्येक ठिकाणी सन्मान व्हावा, त्यांना विविध योजनांचा लाभ मिळवून देऊन त्यांचे आयुष्य अधिक सुखमय व आनंददायी बनविण्यासाठी एक कृती कार्यक्रम राबविण्यात आपला भर आहे. अमरावती शहरातील विविध प्रभागांमध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र स्थापन करून त्यांचा अनुभव व सुप्त शक्तीतून समाजाची चांगली जडणघडण होणार असे मनोगत आमदार सुलभाताई संजय खोडके यांनी व्यक्त केले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मंडळाचे अध्यक्ष पी टी गावंडे, ज्येष्ठ समाजसेवक गोविंद कासट, संस्थापक अध्यक्ष वासुदेवराव उमाळे, माजी नगरसेवक प्रशांत डवरे, हनुमान मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष सुरेशराव अंधारे आदी मान्यवर उपस्थित होते. ज्येष्ठाचे समाजातील स्थान लक्षात घेता त्यांचा वृद्धापकाळ चांगला जावा यासाठी सुद्धा आमदार महोदयांनी शुभेच्छा व्यक्त केल्या. संत गाडगेबाबा ज्येष्ठ नागरिक मंडळाच्या वतीने व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच मान्यवरांच्या हस्ते वाढदिवसानिमित्त सत्कार करण्यात आला. यावेळी सभासद नोंदणी सुद्धा करण्यात आली. कार्यक्रम यशस्वीतेसाठी खूप मोठा सहभाग होता. राष्ट्रवंदना तर सभेची सांगता झाली. या कार्यक्रमाला ज्येष्ठ नागरिक मंडळाचे जवळपास शंभरहून अधिक सभासद उपस्थित होते.